आमचे चुलते कैलासवासी बबनराव माधवराव भंडारे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उभ्या वारकरी संप्रदायाचं दैव वैभव, उभ्या महाराष्ट्राचं वैभव. असं म्हणतात की काही माणसं असतात मोत्यांनी सामावलेल्या अथांग सागरासारखी, विश्वाच्या तळघरातला काळोख पुसणाऱ्या असीम आकाशासारखी, फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून आकाशात झेपावणारी, चंदनासारखी देह झिजवणारी आणि जगाला सुगंध वाटणाऱ्या निष्पाप फुलासारखी. तर काही माणसं असतात स्वतः मंद मंद जळत सभोवतालचा आसमंत प्रकाशमान करणाऱ्या शांत समईसारखी. आणि असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे गुरुवर्य शब्दप्रभू रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक बाबा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बाबा, पंचेचाळीस वर्ष झाले आपण कीर्तन करतायत. आपण कीर्तनातनं म्हणालात की समाज मला कंटाळला नाही. मी एवढंच म्हणतो, तुमचं कीर्तन ऐकल्यानंतर समाजाचं पोट भरतं पण मन भरत नाही, आणि ते मन कधीच भरणार नाही. जसे वैकुंठवासी नामदेवजी महाराज पठाडे बाबा तुमचे मित्र, त्यांची कीर्तन आजही लोक कॅसेटच्या माध्यमातून ऐकतात. आणि त्यानंतर चंद्र सूर्य असेपर्यंत जर कुणाची कीर्तन ऐकली जातील तर ती गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक बाबांची ऐकली जातील. आणि ते शब्द प्रभू आहे. मला सुद्धा बऱ्याचदा लोक म्हणतात संग्राम बापू लय टमाटमा बोलतो रे, काय कारण? मी त्यांना सांगत असतो की एकोणीसशे नव्वदचा माझा जन्म आहे आणि निफाड सहकारी साखर कारखान्यावर गुरुवर्य बाबांची रामकथा व्हायची आणि मी जेव्हा आईच्या पोटात होतो तेव्हा माझी आई बाबांची कथा ऐकायची. ते संस्कार माझ्यावर झाले. आमच्या स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे आदरणीय ढोक बाबा विश्वस्त आहे. अनेक महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या धाट्यांनी आग्रह केला तुम्ही संस्थेचे अध्यक्ष व्हा, पण महाराष्ट्रच बाबांना मोकळीक देत नाही. त्यामुळं संस्थेला धन लावू शकतो, मन लावू शकतो, पण शरीर मात्र मी महाराष्ट्रासाठी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून बाबा सेवा करताय.
महाराष्ट्रात घराघरात रामायण जर कोणी पोहोचवलं तर ते आपल्या गुरुवर्य ढोक बाबांनी पोहोचवलंय. आज आपण हिंदुत्ववादी झालो, आज आपण म्हणतोय भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, पण या महाराष्ट्राच्या मातीत वेगवेगळी सत्ता केंद्र, वेगवेगळी विचारसरणी थैमान घालत असताना ह्या महाराष्ट्राला गरज रामायणाची आहे हे गुरुवर्य ढोक बाबांनी सांगितलं. त्यांनी रामायण टिकून ठेवलं, रामायणाची विचारसरणी टिकवून ठेवली. आणि असं बाबांबद्दल किती बोलावं, माऊलींच्या भाषेत एवढंच बोलू शकतो. साडे पंधरी या रजतवनी ऐसी ही स्तुतीची बोलणी, म्हणून उगियाची माथा ठेवीजे चरणी हेची भले. जेव्हा शब्द कमी पडतात तेव्हा पायावर डोकं टेकवायचं आणि नमस्कार करायचा. मी एवढं जे बोलतोय ना, एकदा मी त्यांच्याकडे कागद दिला, रोज वेगळं गाव आहे, रोज वेगळ्या व्यक्तीचा कार्यक्रम आहे, रोज वेगळे वारसदार आहे. बाबांनी पहिल्यांदा सगळ्या मुलांची, मुलींची, पुतण्यांची नावं वाचली आणि नंतर न बघता सगळी सांगितली, म्हणून ते शब्द प्रभू आहे. ही सरस्वतीची कृपा असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि आमच्या भंडारे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आज बाबा आले. बाबा आपल्या सेवेत आम्ही जर कमी पडलो असू तर आपली अत्यंत मनापासून माफी मागतो. बाबांचा आमचा सचिन भाऊ भंडारे म्हणजे बबनदादांचा चिरंजीव, त्याची इतकी धावपळ सुरू होती, इतकी धावपळ सुरू होती. मला प्रत्येक वेळी म्हणायचा सचिन भाऊ की बापू काय असेल ते मला सांग, पण आपल्यामुळं बाबांचा थोडा सुद्धा अवमान होता कामा नये. म्हणून सचिन भाऊ असतील, संदीप भाऊ असेल, वैभव असेल, विशाल असेल, मनीषाताई असेल, ही सगळी पोरं. खरं तर यंदाचा हा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम, बबनदादा उत्कृष्ट शेतकरी होते, एक उत्तम कुटुंब प्रमुख होते, पण दादांची इच्छा होती की पोरं पायावर उभी राहिली पाहिजे, पोरांनी नेतृत्व केलं पाहिजे, पोरांनी नियोजन केलं पाहिजे. आणि मुद्दामून हा प्रथम पुण्यस्मरणाचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही सगळ्या मुलांनी वाडवडिलांचे आशीर्वाद घेत पार करण्याचा प्रयत्न केला. गुरुवर्य बाबांचा सन्मान आपल्या कसबे सुकेणे गावचे प्रथम नागरिक, कर्तव्यदक्ष सरपंच, भंडारे परिवाराचं नेतृत्व सन्माननीय आनंदराव गोपाळराव भंडारे पाटील यांना मी विनंती करतो की गुरुवर्य बाबांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते संपन्न व्हावा, बाबांनी त्याचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. मागे मुंबऱ्यातला एक विघ्न संतोषी नेता बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला भगवान श्री रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होत असताना भगवान श्री रामचंद्र प्रभूंच्या बाबतीत वादग्रस्त विधानं त्या विघ्न संतोषी नेत्याने केली. मग महाराष्ट्रभर खळबळ उडाली की भगवान श्री रामांबद्दल आता खरं कोण सांगेल. आणि त्यावेळी एबीपी माझा सारख्या प्रसिद्ध न्यूज चॅनलने महाराष्ट्रामध्ये रामचंद्र प्रभूंबद्दल यथार्थ माहिती कोण देईल असा शोध घेतल्यानंतर एबीपी माझाच्या टीमला गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक बाबांना संपर्क करावा लागला आणि एबीपी माझाच्या माध्यमातनं भगवान श्री रामचंद्र प्रभू शाकाहारी होते की मांसाहारी होते हे संत तुलसीदास महाराजांच्या प्रमाणानं गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक बाबांनी एबीपी माझाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला सांगितलं की प्रभू श्री रामचंद्र शाकाहारीच होते. म्हणजे आज जेव्हा शंका निर्माण होतात धार्मिक सांप्रदायिक, त्या शंकांचं समाधान आमचे गुरुवर्य ढोक बाबा करतात. बाबांचे मानावे तेवढे धन्यवाद. आज कीर्तनाच्या निमित्तानं गोड अशी गायन साथ ज्यांनी केली, रविदास महाराज जगदाळे म्हटलं की ढोक बाबांचे गायक का, ढोक बाबांचं कीर्तन असलं की साथीला रवी महाराज पाहिजे अशी एकंदरीत भाविकांची भूमिका असते. हरिभक्तीपरायण भजन सम्राट रविदासजी महाराज जगदाळे यांना विनंती आहे की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यांचा सन्मान गावचे हरिभक्तीपरायण लक्ष्मणजी महाराज पडोळ सर यांना विनंती आहे की आपण रविदास महाराजांचा सन्मान इथे करायचा आहे. त्यांना विनंती आहे आपण स्वीकार करायचा आहे. तदनंतर बाबांचं रामायण ज्यांनी सजवलं असे हरिभक्तीपरायण भजन सम्राट काशीनाथ महाराज पाटील यांनाही विनंती आहे आपण भंडारे परिवाराच्या वतीनं सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांचा सन्मान हरिभक्तीपरायण अशोकजी महाराज खापरे यांच्या शुभ हस्ते होतोय. अशोक महाराज सुद्धा टाळ घेऊन उभे राहिले, आमच्या भंडारे परिवाराचा मान राखला, त्याबद्दल अशोक महाराजांचे मनापासून धन्यवाद. असंच प्रेम या भंडारे पाटील परिवारावर आपला असावं अशी प्रार्थना करतो. त्यानंतर हरिभक्तीपरायण भजन सम्राट आमचे मित्र संतोषजी महाराज संबळे यांचा सन्मान हरिभक्तीपरायण दात्याने गावचे वारकरी संप्रदायाचे पाईक हरिभक्तीपरायण अंबादासजी महाराज दिघे यांना विनंती आहे की आपण आमच्या संतोष महाराजांचा सन्मान करायचा आहे. युवा पिढीतील एक उत्कृष्ट गायक अशी ज्यांची ओळख आहे.
हरिभक्तीपरायण आमचे मित्र बाबा ढवण सरांचे जावई आहेत आणि नाशिक जिल्ह्यातील आता प्रसिद्ध मृदंगपटूंमध्ये त्यांचं नाव घ्यावं लागतं असे हरिभक्तीपरायण मृदंग सम्राट दिनेश महाराज मोजाड. दिनेश महाराजांचा सन्मान हरिभक्तीपरायण बाजीरावजी महाराज नळे यांच्या शुभ हस्ते होतोय. बाजीराव महाराजांना विनंती आहे की आपण संतोषजी महाराजांचा सन्मान करायचा आहे. दिनेशजी महाराजांचा सन्मान संपन्न होतोय बाजीराव महाराज नळे यांच्या शुभ हस्ते. हरिभक्तीपरायण भजन सम्राट अश्विन महाराज भकने ते देखील वारकरी संप्रदायाची सेवा करताय. सन्माननीय हरिभक्तीपरायण राजू काका भंडारे यांना विनंती आहे की आपण अश्विन महाराज यांचा सन्मान करायचा आहे. कीर्तनाच्या निमित्तानं कीर्तन साथीसाठी उपस्थित असणारे सगळे टाळकरी, दोनही चोपदार महाराज, राम लखन साऊंड सिस्टीम बाबांनी तुम्हाला आशीर्वाद दिले, आता तुम्हाला कमी कधीच काही पडणार नाही याची आम्हाला खात्री आहे. राम लखन साऊंड सिस्टीमचे मनापासून धन्यवाद. व बाबा आता भंडारे परिवार एक एक पाऊल असा पुढे टाकतोय की वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मी सेवा करतोय आणि कार्यक्रमांचं मॅनेजमेंट, केटरिंग करण्यामध्ये आपल्या भंडारे पाटील परिवाराचं एक नाव पुढे आलंय, ते म्हणजे हरिभक्तीपरायण नंदू काका भंडारे. नंदू काका भंडारेंची सगळी भोजन व्यवस्था, कार्यक्रमाचं नियोजन, सजावट आमच्या नंदू काका भंडारेंचे मनापासून धन्यवाद. कीर्तन माझा यूट्यूब चॅनलचे आमचे उमेश भाऊ भुसारे त्यांचे धन्यवाद. पिंपळसगावच्या मतसागर ताई त्यांचे धन्यवाद. भंडारे परिवाराचे सगळे नातेवाईक, मित्र परिवार, आप्तेष्ट, गावातील सगळे भाऊबंद, निफाड तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती मंदाकिनीताई कदम या देखील उपस्थिती देऊन गेल्या. इतरही मान्यवर मंडळी, सर्वांची नावं माझ्यापर्यंत पोहोचली नाही, पण मराठमोळी माणसं आपण मराठमोळी माती, अशीच चिरंतन राहो आपली सोनेरी ही नाती, उत्तरोत्तर आपापसात प्रेम करत राहू. आणि ही प्रथम पुण्यस्मरणाची कीर्तनं आवर्जून ऐकली पाहिजे, कारण समाजामध्ये आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे भरपूर माणसं आहे, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारी भरपूर माणसं आहे, वास्तुशांतीच्या शुभेच्छा देणारी भरपूर माणसं आहे, पण तू एक दिवस मरणार आहे हे सांगणारा फक्त वारकरी संप्रदाय. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचे विचार ऐकण्यासाठी आपण कीर्तनांना उपस्थित राहावं. आणि ढोक बाबांचं कीर्तन असणं म्हणजे दुधात साखर पडणं आहे. बाबांच्या चरणी पुन्हा एकदा खूप खूप नतमस्तक होतो. बाबा, आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मोठ्या अंतःकरणानं, आईच्या अंतःकरणानं आम्हाला माफ करा अशी प्रार्थना करतो आणि भरभरून आशीर्वाद तुमचे आम्हाला मिळत राहो अशी भगवान श्री पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. बोलण्याच्या ओघामध्ये, कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आमच्या भंडारे पाटील परिवाराकडून जर काही चूक झाली असेल तर माझे बंधू सचिन भाऊ भंडारे, माझे दुसरे बंधू संदीप भाऊ भंडारे, विशाल भाऊ भंडारे, वैभव भाऊ भंडारे, अर्जुन दादा भंडारे, गौरव भंडारे व मनीषाताई ताकाटे या सगळ्या भावंडांच्या वतीनं आपल्या सर्वांच्या चरणावर मस्तक ठेवून माफी मागतो. बाबांचा खूप वेळ घेतला त्याबद्दल पुन्हा एकदा माफी मागतो. पुन्हा एकदा बाबांसाठी, बाबांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून आपल्याला टाळ्या नाही वाजवायच्या, आता आता जय जयकार करायचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ प्रभू रामचंद्र गोपाल कृष्ण पवन सुत छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्री राम. हर हर.